मूर्तिजापूर तालुक्यातील उमई-जांभा परिसरात रक्तरंजित घटना. सकाळच्या सुमारास एका 42 वर्षीय इसमाची भ्रूण हत्या, तर एक जण गंभीर जखमी. रविवारी 28 सप्टेंबर रोजी सकाळी उमई-जांभा रोडवर काटेपुरा नदीच्या पुलाजवळ एक थरारक घटना घडली. दीपक अवधूत वानखेडे या 42 वर्षीय इसमावर धारदार शस्त्राने सपासप वार करून जागीच ठार मारण्यात आलं. तर श्रीराम पांडुजी वानखेडे हे 62 वर्षीय राखणदार गंभीर जखमी झाले आहेत. गावातील गजानन मानकर नावाच्या 35 वर्षीय युवकाने जुन्या वादातून ही भयंकर हत्या केल्याचं उघड झालंय. एकाच वेळी दोन ठिकाणी हल्ला करत गावात दहशताचं वातावरण निर्माण झालंय. लोक घरात लपून बसले, महिला आणि मुले रडत आहेत. मूर्तिजापूर ग्राम पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीहरी गुड्डे यांनी वेळीच घटनास्थळी पोहोचून अत्यंत शिफारशीने आरोपींना अटक केली आहे. गावात सध्या तणावाचं वातावरण असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
पोस्टे मूर्तिजापूर ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांभा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मैताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तत्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.
एका जुन्या वादातून उफाळून आलेली हिंसा आणि गावकऱ्यांच्या मनात अजूनही भीतीचं सावट. आपला विदर्भ लाईव्ह साठी अहम रजा खान, मूर्तिजापूर.